अरे बापा, हा आता काय म्हणते बापू हा डॅनी आता आता लेका माशोपूर सोडूनच नाही राहिला बा. उठला सुटला की धाव धाव मग आजच येते. आता या एकच विषय लग्न दे करून दुसरं काय अशी. बे मोठा लेका तुला काही वाटते रे जराशी? हं, माना तू मला मारून राहिला त्या लेका, जरासा भाग नाही घेतला. आवर आवर एवढं नाही झालं तू याच्यानं. हा काय लेका माणूस असले का तू? दोस्तीले कलंक असले का? दोस्तीले कलंक असतो नगळ्या डॅनी. मी काय सांगू रे, काय सांगू आता, काय बोलू याच्यात? मला बोलायला चान्स तरी आहे काय सांग ना. हा एक तर तुझ्या नाताच लग्न राहिलं खऱ्याचं. हा त्यानं तोच विषय काढला ना. मग आता कसं काय आवरू मी, कसं काय करू? तरी बा आखरी शेवटी म्या धमको धामको केलं, त्यानं सोडलं तुले. काहीच बोलू नको आता. आता कसं मला अर्जंट लग्न करा लागते मान आता या जिदीवर. हा त्याच्या कसं छाताडावर लग्न करणंच आहे मला. ना निघेन साय येतीत एखाद्या मंदिराला लावू आपण लग्न. पण आता कसं लग्न लावणार आहे म्हणजे लावणार आहे भाऊ. हा चाल बरं चाल, एखादं मंदिर झांबलून लग्न लावून घेऊ. घाई आता एवढी घाई? अरे आता झालं निपटलं ना, तुझ्या नाताचंही निपटलं, तो अलग आहे आता. नेला ना तिकडे शांतारामनं. आता तू काय टेन्शन न घेऊ ना. जसं महाराजांना सांगेल आहे त्याप्रमाणेच करू ना आपण. आता तर जरा तुझ्या त्या पूजा गिजा होऊ दे ना, त्या नागबली शनी मंगळ बुध खायशी नशीन ते पूजा करून आला ना तो महाराज. ते झाले की मग लग्न देऊ करू तुया. निपटलं नाही भाऊ, तो चौथा येईनच. कारण त्याच्या डोक्यात आता दुसरंच घुसेल आहे ना. हा लोक बैकून देऊन राहिले त्याला. तो शिवल्या माहित नाही तुला कसा तेल टाके तुझ्या पोरगा. हा ते कसं हरामखोरी, ते काही खरं नाही. ते कसं तू चाल आता लग्नच लावून घेऊ आपण एखाद्या मंदिरात जायचं. काय विचार आहे जरासा कसं शांत डोक्याने विचार कर तू. या कमलीबरोबर काही लग्न न करू, आणि ते जर तिच्या नवऱ्याला जर सोडते तर तुला काही होणार नाही बरं ते. हा कसं ते ब- बतालाय ते बाई. हा तू हे बोलून राहिला का रे? ह तू झाला का कंदिल्यासारखाच? हा त्या कंदिल्याले तर काही मा कसं माबुरच चित्ते तो, पण तू तू इल्या का? तू तुयावर विश्वास होता, तू असाच करून राहिला आता. पण तुले मासू पायन पायनं जमत नाही की? तसं नाही बोलत मी, पण मग कसं म्हटलं बा म्या की बा जरासा विचार कर बा शांत डोक्यानं. हं, कसं तिच्यावर कसं मा भरोसा नाही ना कमलीवर. क- ते जर तिच्या नवऱ्याला सोडून राहिली गड्या तर तुला सोडायला काय टाइम लागते तिले? तर कसं पुरा माल सावटीन ते घेऊन जाईल. कसं आफत व्हायला नाही व्हायला पाहिजे ना, रस्त्यावर नाही यायला पाहिजे ना तू. हा आता जर भाऊ रस्त्यावर आला तर कामधंदे होत नाही, भीकच मागा लागेन तुले. तू तूही माझ्या प्रेमाच्या कसं हं विरोधातच आहेस. पण तुला असं वाटते की डॅनीच लग्न झालं नाही पाहिजे. हा डॅनी डॅनीला कोणतं सुख भेटलं नाही पाहिजे, असं तुही म्हणणंच आहे ना. हा बरोबर आहे ना. आता तू कसं गावाकडूनच बोलशील, तू दोस्ताकडून थोडी बोलणार आहेस.
तुले मा प्रेम कसं कसं तुझ्या नजरेत भरलं ना, तुले वाटते यानं प्रेम केलं नाही पाहिजे, लग्न केलं नाही पाहिजे. बा मी काली विरोध करू रे बा, मी तर लोक तुले का सपोर्टच केला ना बाबा, तुझ्यासोबत प्रत्येक गोष्टीत हजर जाव ना मी. हा ना आता तुले का ते काहीच काही बोलून राहिला. तुला म्हटलं कसं आता लग्न नको करू, थोडासा शांततेत विचार कर. काहून म्हटलं तुनं तुले कसं मा प्रेम कसं मा सुख तुले कसं पाहता नाही येऊन राहिलं. हा तू तू तुले जलन होऊन राहिली, तुले असं वाटते सायाच्या डॅनीनं बुडी पटवली तर आपल्याला एखादी पाहिजे. हा तू असंच म्हणणं झालं ना, लालच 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 लागली तुले. म्हणजे गड्या समजून सांगणं बी गलतच झालं. म्हणजे मी विरोधात आहे तुया. अरे मला काल पाहिजे, मला घरी बायको आहे ना रे भाऊ, मी काही कुठे काही असा माई काही लाय टपकत नाही की, मला शौक नाही त्या गोष्टीचा. आता आता माझ्या काही होत बी नाही ना. हा, तुझ्यासारखा नाही की मी बलबल करतो, मा छोट्या काही असा वय वय करत नाही की भाऊ तुझ्यासारखा. हा तू आहेस बापा जवान यंग, हा जवान आहेस तू पठाळा, म्हणून तू कसा वय वय सटसट करतं. आता भाषण नको देऊ, चाल बरं तू माझ्याबरोबर, दोस्त असेल तर माझ्याबरोबर येशील तू. हा दोस्ती लाज ठेवशील तू माई. हा आज तर एक तर दोस्ती दिन आहे, दोस्ती दिन आहे आज, दोस्तीचा दिवस बी आहे आज. तुला कसं नाही म्हणता येत नाही मले, मले काही दोस्ती तोडणं नाही. चाल बरं आज, चाल चाल. चला मित्र, मैत्री दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा बरं तुम्हाला. बा पाहतो आम्ही आता लग्नाचं काय तर.
राजा रामचंद्र बुडे बा सडेल बायको नाही वागवता आली राजा तुम्हाला. काय माणसं आहे दुसरे तुमच्या घरी घरात घुसून राजा आणि तुमची बायको घेऊन जाऊन राहिले आणि तुम्ही अडसा वाटे राखून राहिले बा. माझ्यासारखा असता तर थट थट कुराळनं तोडला असता काय घरात घरात जाईन म्हणून आणि आपल्या बायकोला छेडीत. अरे कोणाची ताकद नाही घरात घुसायची, तोडला असता मी, पण माझी बायको ना आलाय का त्याला मी काय करू, कोणा कोणाशी भांडण करू, कोणा कोणासोबत माऱ्या माऱ्या करू गावात. हा सारे बरोबर काय दुश्मनी घेऊ का बोलून. हा हिना धंदाच टाकला ना मा बायकोनं, काय करू. हा हा झाला की तो पकडते, तो झाला की तो पकडते. हा हिनं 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 मला बट्ट्या बोर्ड गेलं ना कमलीनं, हिच्या पुढे हात टेकले ना माय, म्हणून अडी मुकाड्यान बसला. पुढे बा आपली बायको नालाय काय ना सायदा रात्रीच गेम तिचा. हा आले तुम्ही माझं नो देता, तुमची इज्जत कमी होऊन जाईल गावात, तोंडाव खायला जागा नाही राहून राहील तुम्हाला. काय बिनलासारखं इकडे आता कोपऱ्या कापऱ्यात बसा लागते बा तुम्हाला. कसं अदलोक तर कार्यक्रम केला असता राजा. नाही नाही तिचा गेम करायला काही विषय नाही रे, एका पाच मिनिटात केला असता मी, पण आता तिच्या पोटात पिलू आहे ना, पिलू. हा काय गेम करतो सांगतो, एकासाठी दोन जीव घेता काय, मला ते कसं जमत नाही. आणि हे पाप आपल्याला हिनं नाही ना, नाहीतर मी आता कुताळली असती ते खलास डायरेक्ट. हा पुन्हा नेऊन सोडली असती. तुम्ही म्हणता तिच्या पोटात लेकरू आहे, तुमचं आहे का ते पिलू, तुमचं आहे काय दुसऱ्याचा आहे ना? मग काय विचार करून काय राहिले तुम्ही. हा ह्यान सायाजी जाऊ द्या घोटण्यात दिमा करा सरकी. ते त्या विषयावर बोलूच नको भाऊ तू, कसं आहे मा मस्तक खराब होते. हा त्या कमलीचा विषय काढला की ते आता गेली मा घरातून गेली, मी काढून ते त्या डॅण्याच्या मागं गेली. आता तो डॅण्या पाय ते पाय, मी काही तिला आता डबल घेत नाही वापस. हा मी लय नाटकं तिचे सहन केले, आता कसं मा फक्त डोकं खाऊ नको तू. काय माणसं आहे हो तुम्ही, पुरे पालू खोशे आहे ना हो तुम्ही, हेच राजा काही कामाचे नाही तुम्ही. हा माझ्यासारख्या पाहिजे होतं मग सांगितलंच तुम्ही. हा काय आहे तर, पण तुम्ही नाही का ढिले डस आहे ना बापा, बरं बांगड्या घातल्या तुम्ही डझन भर, बायको आहे दुसऱ्याच्या मागं जाईल. हा तुम्ही ढिले आहे ना, जाईन तर नाही तर काय ना वही. आता एवढं सांगून राहिलं तरी तुम्हाला पाणी येऊन नाही राहिलं.
अरे भाऊ मी पालू खोश्या मी बांगडे घातल्या, कोणा कोणा बरोबर भांडणं करू मी? बंद्या गावाची दुश्मनी घेऊ का मोल सांग ना तू. हा आणि आता तू काही तेल टाकायचे कामं करू नको. मी अडीचा सुकान बसेल तर बसू दे, नाही तर मग आठवून कसं मला जावं लागेल बा कसं. हा मला शांततेत बसू दे बा तू. शांततेत बसू द्या म्हणता राजा, तुम्हाला बरं बसा आठवून राहिला बा, बायको गेली दुसऱ्याच्या मागून <laughs> आणि आपल्याला बसायचं सुचलं आणि शांतता. अरे मा माझ्यासारख्या तरी बादली मस्त गेलीस ती अदलक तो कुराड घेऊन फिरलो असतं सारा गावात. का कुकडे गेली कुकडे गेली पायात गळ्या सध्या तुले कसं माया आहे तर तुले कसं लय तोंड फुटलं रे. थांबतो तुझ्या घरी होऊ दे काही मग सांगेन मी तुले. आता आता सध्या नाही बोलत मी. हा आता कसं मला तोडणीचं पाणी नको देऊ, तू ये तू काम कर, मा मला करू दे. कसं मा भेजा खाऊ नको तू आता. हा सांगून राहिलं तुले आता प्रेमानं. त्या घरी नाही होत तसं झालं की पाच तुम्ही कसा बजेट आहे तर. हा तुमच्या सारख्या थोडी बांगड्या भरल्या म्या, असे वाटे थोडे राखणार आहो मी. हा बस आर की पार आपलं कामच बेकार असते. डॅनिन फॅनी हे काय हो चिल्लर माझ्यासाठी फूक मारली उडून जातात. हा आपली पावरच लय आहे. झाल्यावर सांगीन रे भाऊ, झाल्यावर सांगीन. आता तू मला लयच बोर करून राहिला बा, सोडून राहिला तू. आता कसं हा आता कसं बटी थांबायलाच पुरत नाही मला, जा जाच लागेल आता आठवण. कुकडे चालले तोंड लपून? अरे कडलोक तोंड लपून जाणार राजे हो तुम्हाला जो तो म्हणणारच आहे आता. का बुडी गेली का कोणाच्या मागं बुडी गेली का? हा, आता कडलोक तोंड लपून अरे तुम्ही. अरे बिनलाजे धन्यवाद राजा तुमचे. हे काय बोगस माणूस आहे.
का बाबूराव हो, डॅनी आणला म्हणतात झाबरून चांगला दाबून हाग्या मार दिला म्हणतात बुड्याले, आणि बुडा लग्न करू राहिला म्हणतात कमली कमली सोबत.
दाबून हाणला हाग्या मार दिला त्याले. शांताराम भाऊ आले म्हणून वाचला तो डंगरा, नाही तर बस त्याचे हातपाय मुडले असत्यात, दवाखान्यात भरती असता बुडा सरकारी.
ते बुड त्याच लायकीचं आहे म्हणा, या वयात का आले बुड्यान बाड्या वागवा लागतात. ते म्हणतात कमलीचं पोट येलाय म्हणतात, हं, यानं आणलं म्हणतात डॅनीन. आणि ते बी हं, तीन महिने नाही म्हणतात पिलू तिच्या पोटात बुढीच्या.
डॅण्याचा आहे की दुसऱ्याचा आहे कोणाला माहित आहे. हा पाच घरं चरणारी बाई ते सारा गाव हा कमी पडते तिने त्या कमलीले. हा काही गॅरंटी नाही याचा आहे की दुसऱ्याचा आहे तर. हा भरोसाच नाही त्या कमलीवर बताला ते.
ते मली तसं वाटून राहिलं डॅन्याचं मशीन असते, पण आता कसं खेकाळ खाकाळ तर बुडा आहे राजा, काय लेकर होती त्याला या वयात. हम्म, याचं नाहीच आहे ते, दुसऱ्याचं अशीन राजा बाबूराव हो, तुम्ही बोलून राहिले तेच खरं आहे. हो खरंच अशीन ते.
आहे ते पण आता कसं आहे आता याच्या मस्तकी मारलं कमलीनं ते दुसऱ्याचं आहे ते. हा पण आता कमलीले कोणा कोणी हाती धरायला पाहिजे होता ना. या डॅण्याचा दिमाग आहे घुटण्यात, याले कसं चटक आहे. हा याचा छोट्या गोट नाही घेत ना, म्हणून कसं कमलीने हाताशी पकडला याले बरोबर याच्या मस्तकी मारलं ते लेकरू.
कमली पण लय चापटर आहे राजा, पुरं गाव चालून राहिली, पण कसं हाती नाही लागून राहिली साह्याची. असे डंगरे डुंगरे कसे घुटण्यात दिमाग आले पकडते ते बरोबर आणि बरोबर घशात घालते. तिच्याजवळ म्हणजे कलाच आहे बा ते एक. हो लपलेची कलाच पाहिजे पण माणसाचं.
तर अरे महान चॅप्टर आहे ते, बंद गाव कशी चालून राहिली पाहिजे. त्या रामचंद्रला सोडून दिलं ना, नवरा असल्यावर सोडून दिला ना तिला. हा भांडण करू करू पाय ना. हा ते बाई नवऱ्याला सोडू शकते, त्या डॅनी केस गेली मी खसखस आहे बे. पण आता कसं आहे झाकण टाक ना तर मग कोण ना कोणी कसं सोबत पाहिजे, म्हणून हा डॅनी हाताशी पकडल्या तिनं.
त्या कमलीचा विषयच नाही काढायला पुरत भाऊ, काढला की नाही माणसा डोकसच खराब होते असं वाटते. घरी जाऊन फट फट मारा दिले सारा गावाची चावट.
उद्या बा आपण कुठे रिकाम्या तिचा विषय काढायला. चाल हा चाल बाबा वावरातून एक चक्कर मारू.
हो हो चला चला, मी बी येतो बाबा तुमच्या बरोबर.
कमले कसं हो ना कमले ते हा या डंगऱ्याचा नातू तर कसा उभा आडवाच कुदून राहिला बापा. हा प्लॅन होते की नाही सक्सेस बापा की पाणी फिरवते? हा डंगर तर आलं म्हणा हाताशी, पण हा त्याचा नातू त्याचा नातू नाही त्याले बसर जाऊन राहिला ना. का माय हा साधू काल येऊन राहिला माय बाई इकडे. याला सांगेल आहे ना मी ना की इकडे येत नको जात जाऊ म्हणून, तरी आलाच माय बाई. आता काय माहित काय म्हणते आता.
हा कमले काही गुंग झाली बाबा तू बुड्यात डॅनीत. हा मला दिलं वाऱ्यावर सोडून तू ना, काही आठवण येते की नाही माई? येते की नाही आठवण काही?
अरे बापा काल आला रे बापा तू अटीसा घेणं देणं माझ्या डोकं खायले. हा तुला सांगितलं होतं ना मी ना की इकडे यायचं नाही म्हणून कधी, हा, आलास तरी तू.
काही तुया फोन नाही तार नाही काही नाही. आपला गेम कसं सक्सेस होते नाही होत ते विचारायला आलो ना मी. हा जमलं काय बुडा कसं आला घशात घातला बुडा तुला? हा घातला का? हा, येते का आपला मेळ?
अरे बापा मी सांगतच होती ना, सांगतच होती ना, एवढी घाई एवढी घाई होती याची. हा मी का कुठे पाहून चालली होती काय? सांगतच होती ना एवढी घाई हे आपल्याला कशी संकटात नेईन ना. हा संकटात आणीन नाही आपल्याला, घाई काही कामाची नसते ना बापा. जरा शिक्षण तर पाळत जाय बापा तू.
हा मला करमून नाही राहिलं तिकडे तर मी काय करू सांग ना. तू आठवणच येऊन राहिली मुले, डोळे लावले की तूच दिसतं, उठल्या बसल्या तूच दिसून राहिली, मग काय करू मी? हा तू करून राहिली इकडे अय डॅनी बरोबर, मी तिकडे बसवलाय कोळला बाजीच्या दोऱ्या थोडा कसं मला करमून नाही राहिलं म्हणून आलं तुला भेटेल. हा कसं गप्पा नाही गोष्टी नाही आपल्या काही नाही. ते काही मनगी नाही की नाही काही तू काही विचार करतो की नाही माय? हा गेली की येतच नाही डॅनी, डॅनीच पाहिजे तुले.
हो बापा लय विचार करतो ना मी, लय विचार करतो ना तू या. हा म्हणून तर बापा हे सगळं चालू आहे की नाही, हा सगळा प्लॅन चालू आहे की नाही. हा काल एवढं टेन्शन घेऊन राहिला, मी करतो ना बरोबर सगळं. हा अटी याचं काही काम नव्हतं ना. अरे हुकून टाकशील बापा, चालण्याचं वान्न करून टाकशील. हा आणि मला मोठी मार खायला लावशील, मग काही भेटेन का आपल्याला? काहीच नाही भेटणार ना.
पण तुझ्या काम नाही का मग मला एक फोन करणं की बोलणं दोन मी शब्द काही की काही हा, काहीच नाही. हा एक तर तिकडे रामचंद्र गडबड करून राहिला, फनफन करून राहिला तिकडे गावात. हा आणि तू इकडे कसं तुझ्या गेम सारखा करून नाही राहिली. त्या बुड्याला कपकन चार एकर वार विकून टाकायला झटकन आपण पैसे घेऊन चालले जाऊ.
अहो बापा अटीच काय खरं आहे काय? तो डॅण्याचा नातू तो अटी वय वय करून राहिला ना बापा, आडवा उभा कुदून राहिला ना. हा म्हणून कसं जरासं शांततेनं घ्या लागून राहिलं बापा, नाही तर मग मी तर कसं तडक फडक सगळं घेतलं असतं ना करून, पण नाही ना तसं करता नाही येत ना आता. जरासं त्याच्या मनानं चाला लागते, ते डॅने बुडे जरासं सरकेल आहे ना.
हो कदलो घेतं शांततेनं कदलो घेतं. हा कोणाला कधी माहीत पडलं ना आपलं झांगड की बस आपला बजेटच बसीन ना. कसं लवकर कसं गुंडा गांडा करून चालटून फरकने फरार होऊन जाऊ ना, कोणाला माहीत पडायच्या अगोदर.
कोणाले काहीच माहीत पडत नाही ना. फक्त कसं तू अटी भेटायला येऊ नको बा, तू अटी भेटायला आला की नाही गडबड होऊ शकते. कसं कोणाला दिसला ना की कसं जाऊ दे आता बापा, पण तू येत नको जात जाऊ अटी.
ते म्हणतो तू अठी येऊ नको अठी येऊ नको, मग मला आठवण येत नाही काय? हां पंधरा पंधरा दिवस तू गायब राहतं तिकडे वाळग्यात होती तर टेन्शन होतं मला. कसं डॅन्या गेला की मी लगेच इकून घुसत जा कोपऱ्यातून, पण आता तसं नाही ना. हां तू इकडे आली ती इकडची झाली.
अरे बापा, आपला प्लॅन काय होता? हा, या डंगराला फसवायचा प्लॅन होता की नाही लग्न करून? हा, मग तेच चालू आहे ना आता. त्याचं सुपडं साफ करून कसं आपण चाललं जाऊ. तू टेन्शन नको घेऊ ना, तू काही टेन्शन घेऊ नको, कमली तूच आहे.
नाही, मी तर अजिबातही टेन्शन घेत नाही, पण मला तू आठवण येते ना मग. तू भेटली नाही की नाही मला करमतच नाही मग. हां, आणि मला कसं धाकधूक होते, आपला प्लॅन फेल जाते की सक्सेस होते. कसं बा तू लवकर काही करतच नाही, हं, लयच म्हणजे असं टाइमपास टाइमपासच करतो. टाइमपास करायला नाही पाहिजे या गोष्टी, झटकन पटकन आपलं.
अरे बापा, आता झटकन पटकन तर मा एकटीवर आहे काय? आता त्या डॅनी बुड्याचा काही ना काही विचार घ्या लागेन की नाही, की आपणच पळतो त्याच्या पुढे, असंही चालत नाही ना. आता त्याची जर इस्टेट सावटा लागेन तर त्याच्यामधलं ऐका लागेन की नाही काही? हां, की आपल्याच मनानं चालीन?
हो, ते लवकर निपट बरं आणि मग चाल ना मग. हं, एक एक दे ना मग, किस दे ना आता मला. हां, जाता जाता. हां, पप्पी पप्पी फक्त एक. हां हां एक होऊ दे ना चमकी चांगली. हं?
अहं, काही पप्पीन गिप्पी नाही बापा, कोणा पाहिले तर इकडे माझी पप्पी नाही घेईन. जाय बरं तू उठून लवकर.
नाही पाहत ना हो, तो डॅन्याचा जाय नाही तिकडे, अठी कोण येणार आहे आता? कसं डॅन्यानं दाबून भांडण केलं म्हणतो ना तो, आता अठी कोणी येत नाही. तू टेन्शन नको देणं, एक पप्पी देणं जाता जाता. हां हां देणं एक अशी चांगली.
अरे बापा, काही पप्पीन गिप्पी नाही ना. ती जर कोणा पाहिलं की नाही तर सगळा प्लॅन चौपट होऊन जाईन बापा. हा, मग काहीच नाही भेटणार ना आपल्याला. जाय बरं तू लवकर उठून, पप्पीन गिप्पी काही नाही मग सगळं. आज लोक एवढ्या पप्प्या घेतल्या तरी मन भरलंच नाही काय? हा, अटी पप्पी पाहिजेच. कुठे बापा काही म्हणत राहतं. तू जाय बरं लवकर, जाय लवकर उठून. अजून कोणा पाहिलं की नाही तर कसं वांदं होतीन बापा. जाय लवकर.
बरं जातो मी. हां, I love you. कमले मग कसं पटकन काम कर, बुड्या कसं खाक करून टाक पुरा, सुपडं साफ कर बुड्याचं आणि कसं जमा कर माल आणि चालली मग. हां, मग पाहू आपण पुढे कुकडे जायचा काय नाही तर चाल मग. हां, I love you, I love you कमले. कर मग काम कर, काम कर पिल्लू. हां, चांगला कमरूचो पिल्लू.
हो बापा, मी सगळं जमा करतो आणि येतो. फक्त तू आता आटून जाय बरं लवकर, जाय लवकर उठून.
हो, चाललो पिल्लू. ले फक्त लवकर कर बाबा डॅन्या, लवकर खाक कर, सहाजे चार एकर जमीन विकून टाक, पैसा घेऊन खूप घर. हां, तसंही म्हणा आज लोक आपण डॅनीच्याच पैसा रैश केला, पण कसं कोणाला माहीत नाही की साधूजन कमलीचं चालू आहे म्हणून अंदरून. <laughs> हा सारा रातचा खेळ आहे ना, पण डॅनी याचा रात दिवसाचा खेळ होता. <laughs> डॅनीनं काहीच केलं नाही, पण कसं आलं नाव डॅनीचं. जाऊ दे रे बाबा, बोलायला पुरत नाही, भीतीले का नसतात बाबा. ऐकलं कोणा तर कसं माहीत पडेल लोकायला की साधूजन कमलीत चालू आहे म्हणून.
जायचा हा साध्या बिकिनी मंदा मधात येऊन ते घोर करते का काय सांगा. हा, त्याला सांगलं होतं ना मी ना की अटी यायचं नाही म्हणून, तरी आलाच तू आता अटी. काही काम नव्हतं ना. जाऊ दे बापा, आता आपलं काम करायला पुरेन. आपल्या इकडे लक्ष द्यायला लागेन आता. डॅनीच्या इकडे प्लॅन सक्सेस करायला लागेन ना, आपला प्लॅन पूर्ण करायला लागेन आता.
घेतो याची तर.
अरे बा बिबा आटीच उभा आहे का रे बा? हा उभरतेच मले आता. हा हा, अळवतेच ना मले, आळवा जातेच माझा सारखा. याले कसं आळव गेल्याशी जमतच नाही, विचारतेच मला आता कुकडे चालले, काय चालले, काय झालं. हा, आणि कमली तर पहिली विचारेन, तोंड पहिले झाली तडी सातो.
रामचंद्र बुडबा या ना हो इकडे. काय राजा गप्पा गोष्टी करत नाही राजा.
म्हणतर बा Shivlal काय आहे?
मला बा असं उडत उडत माहीत पडलं गावात की तुमची बायको तुम्हाला सोडून गेली बा. काय राजा बुडबा, तुम्हाला राजा बायको नाही वागवता आली बायको.
काही करावं लागते काय? लेका बोटं घालल्याशिवाय राहणारच नाही रे लेका, तुला सवयच ते आहे घेणं देणं. काल माझ्या जखमेवर मीठ टाकून राहिला? हा काल काल टाकून राहिला?
अरे बोडवा याला का बोर्ड घालणं म्हणतात का राजा? कसं तुमच्यासारखे आम्ही, तुम्ही जसे दुखी आहे तसे आम्ही दुखी आहोत, दुखी आहात माव ना आम्ही.
काय म्हणता काय घेणं देणं काही विषय काही गरज आहे का त्या डोंगरीचा? गेली ना ती मला सोडून, मी एकटा आहो ना आता. हा काही गरज नाही ना तुम्हाला तो त्या डोंगरीचा घेऊ घेऊ विषय काढायची.
नाही बुडे बा, कसं कसं जसे तुम्ही दुखी आहे तसे आम्ही दुखी आहे. आम्हाला कसं डॅन्या बदला घेणं आहे ना, तो बी कुठे बी चबरत राहते ना. आता तुमची बायको त्यानं नेली, आता तुम्ही पडले रणके पहा बरं. हा मग आता आपण तिघं चौघं मिळून बदला घेऊ ना तुमचा.
काही कोणाकडून भाऊ बदल्याची भावना ठेवत नाही, कारण की माई बायको नालाय का मी काय करू काय करू त्या डॅनीला मारून घेणं देणं. चार पाच खेप झोडला मी हिच्यासाठी कमलीसाठी, हा तरी माई बायको खरी करायला जातेच त्याच्याजवळ. मग काय करू? हा मला काही बापा कोणासोबत बदला घेणं नाही काहीच नाही, माई काही दुश्मनी नाही.
हा बुडबा झोल्यातच नाही ना, हातपाय मोडायचे जाई डायरेक्ट. हा कंबळल्यान मुळला पाहिजे डंगऱ्या. हा मग कशी जाईन तुमची बायको? करणं एक तर येते शिवार, हागमूत कोण करणार आहे? तुमची बायको करणार आहे का? मग तुमची बायको कोणाची वापस येईन की तुमच्या? असं करा तुम्ही, हातपाय मोडा त्याचे.
तो काय खरा गड्या? हा मा मा- मला माहिती आहे माझी बायको किती भावना आहे, तर माझं येते की दुसऱ्या जाते. तू काही माझ्या कान भरू नको भाऊ, मला काय मारा मारा करायला नको भाऊ गात. हा तू आज बापा Shivlal, तू तू हे काम कर भाऊ, मा मला करू दे. काय असा हा शिवल्या नुसतं तेल टाकायचे काम करते, नुसतं आमचे भांडणं तीन लावून आणि बशीन मग. हा पायात मजा. मी जातो मग जेलात, मी काल जाऊ जेलात, गेलीत गेली काय बायको.
आता हे पत्ते उलट पडलं गड्या बाबने.
थांब थांब, सारखे पडतील आपले पत्ते. हा, थांब ना, काहीतरी डोकं लावू आपण. चाल चाल, ह्याच्या मागं जाऊन रामचंद्र.
रामचंद्रालाच याटा लागते आता आपल्याला.